जय भीम. उद्या 29 जून आहे आणि आमच्यासाठी चांगला दिवस आहे उद्या, याच्यासाठी की आठवले साहेबांचे सेक्रेटरी प्रवीण मोरेजी आणि चंद्रमणी जाधव या दोघांनी आठवणीतील सहवासातील आठवले हे पुस्तक प्रकाशन उद्या नेहरू सेंटर, जी गोल्ड बिल्डिंग आहे, नेहरू ऑडिटोरियमच्या इथे, तिथे तळमजल्या अतिशय शेजारी हॉल आहे, तिथे होणार आहे. तर या कार्यक्रमाला सर्व रिपब्लिकन नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी, महिला मंडळांनी, सर्व आपल्या जिल्हाध्यक्ष, वॉर्डाध्यक्ष असतील त्यांनी आपल्या महिलांना घेऊन यावं, कार्यकर्त्यांना घेऊन यावं आणि आपल्या पुस्तकाचा, हे पुस्तक हे मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. आपल्याला आठवले साहेब कसे आहेत, काय आहेत याच्यातून जाणून घ्यायचं आहे. तर या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहावं आणि आपण आपली उपस्थिती दाखवून हा कार्यक्रमचा चांगला असा आस्वाद घ्यावा, ही माझी मी आवाहन करते लोकांना. आणि जे ओळखीचे आहेत, जे माझा व्हिडिओ पाहतात, त्यांनी देखील येण्याची कृपा करावी. जय भीम. नमो.